आज आपण सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहोत. तर आज तारीख आहे पाच नऊ दोन हजार पंचवीस. तर या ठिकाणी आपण हा सोयाबीनचा प्लॉट पाहतोय. आपले या शेतकरी बांधवांचा प्लॉट आहे, आपण त्यांच्याकडूनच माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव सांगा,
संजय रामचंद्र जाधव, उपळे तुम्हाला, बार्शी, जिल्हा सोलापूर.
गाव कोणतं, तालुका, जिल्हा? ठीक आहे. सर आपल्या या सोयाबीनसाठी आपण कशा पद्धतीने प्रोसेस केली थोडी आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
हां.
म्हणजे सुरुवातीला पेरताना आपण खत वगैरे पेरलाय का?
नाही नाही, खत काय नाही वगैरे काय सुद्धा पेरलेलं नाही आपण याला.
बर
ह्यात फक्त काय केले फवारण्यात फक्त तुमच्या केले त्या.
बर. एकंदरीत हा प्लॉट जो आहे आपण पाहता, हा प्लॉट विदाऊट खताचा आहे, म्हणजे खत अजिबात पेरलेलं नाही आणि तीन फवारण्या फक्त केलेल्या आहेत.
नाही नाही,
तर फवारण्या करत असताना सरांनी पहिली फवारणी केलेली आहे, हे आपण पाहू शकताय, ग्रो आणि नायट्रोकिंगची नायट्रोकिंगची.
ग्रो आणि नाही
त्याच्यानंतर दुसरी आणि तिसरी फवारणी केलेली आहे तर ब्लूमची, बरोबर आहे ना?
ब्लूमची ब्लूमची लास्ट तिसरी.
हां, तिसरी, बरोबर.
हा हा.
तर सर मला असं विचारायचंय, ज्या वेळेस तुम्ही प्लॉट पेरला होता आणि उगवला होता, उगवायची सिस्टीम त्याची कशी होती, म्हणजे कशा पद्धतीने
उगवायची टीम बी चांगली होती, तुमचंच औषध घेत होती बी उगवायसाठी.
जर्मिनेशनसाठी?
हम्म बीज प्रक्रिया.
बर, पण हां बर ठीक. सुरुवातीला जो प्लॉट आहे तो म्हणजे असा वाटत नव्हतं तुम्हाला की बाबा चांगला प्लॉट येईल म्हणून?
हो, नाहीच, पातळ झालता सगळा पावसामुळे.
पावसामुळे पातळ झाला होता, म्हणजे उगवण क्षमता चांगली झाली, परंतु अति पावसामुळे काय झालं, प्लॉट जायच्या कंडिशनला आला होता, बरोबर ना?
हा, कंडिशन होता होता.
हां, तर सरांचं ठरलं होतं की आपण हा प्लॉट मोडून टाकणार आहोत.
हो,
त्याच्यानंतर त्यांनी परत फवारणी चालू केली ग्रो आणि नायट्रोकिंगची, जेणेकरून बल्कमध्ये फुटवा फुटला आणि जो प्लॉट चालला होता तो पण परत एकदा रिवर्स आला, बरोबर ना सर?
रिवर्स आला. हा हा, सरने सांगितलं काय सुद्धा मोड नका करू नका, अशी फवारणी घ्या तुम्ही, बघा कसं कटमध्ये होते म्हणले.
बर बर बरं, ह्या फवारण्या केल्यामुळे तुम्हाला एकंदरीत किती फायदा झाला?
घेतलं पुन्हा आम्ही. एकंदरीत म्हणजे फुलाची संख्या जास्त वाढली, त्याच्यात पुन्हा फुटवं पण लय जबरदस्त वाढले आणि शेंगा पण भरपूर लागल्या पुन्हा.
हां बर, हे बघा आपण पाहू शकताय, फुलं असतील, हे शेंगाचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहे. याच्यानंतर फुटवा अतिशय सुंदर आहे. तर म्हणजे तुम्ही समाधानी आहेत ग्रीन प्लॅनेटचे प्रॉडक्ट वापरून?
समाधानी आहेत. वा, समाधानी आहेत.
समाधानी आहेत. बाकीचे जे इतर शेतकरी आहेत, उदाहरणार्थ तुमच्या पुढे पण प्लॉट आहे सोयाबीनचा, जरा तिकडे सोयाबीनच्या प्लॉटला दाखवा.
आहे ना.
तर सर त्या प्लॉट बद्दल तुम्हाला काय सांगायचं?
या प्लॉटला सांगायचं म्हणजे शेंगा आहेत पण दोन दोन शेंगा फक्त अशा, म्हणजे तीन तीन शेंगा जे भरत्यात ती तीन शेंगा भरत नाहीत, त्यात दोनच शेंगा बघितल्या मी काल.
हम्म. बर, एका शेंगामध्ये दोन बिया असं आहे, असं सरांना सांगायचंय.
हा, या तीन तीन शेंगा बिया फक्त. हा हा
आणि आपल्या इथं एका शेंगामध्ये तीन बिया आहेत आणि फुगवण क्षमता पण अतिशय सुंदर आहे.
तीन तीन बिया आहेत. छान आहे, छान छान.
हा, तर जे रासायनिक अजून हे प्रोडक्ट वापरते शेतकरी त्यांना काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही?
त्यांना आम्ही संदेश देऊ शकता की तुम्ही आयुष्य वापरा, औषध चांगलं आहे औषध आहे आणि त्यांना सहकार्य करा, चांगली गोष्ट आहे.
बर बर
औषधांना तुमचा फायदा आहे यात, म्हणजे टनेस वाढतं हे ना चांगलं.
बर, टनेज वाढतंय, ठीक आहे,
हो, यात नाही एकरात नाही ना म्हणजे मला सर सांगितलं की एकरात नाही ना तर वीस पंचवीस कट्ट तर स्वयं आरामशीर होती म्हणजे.
आरामशीर होते, म्हणजे एवढी हमी घेते.
हो, आम्ही घेतली म्हणजे सर, तुम्ही टेन्शन घेऊ नका काय पुढचं.
बर बर, बरं, मला असं विचारायचं की खर्चाच्या बाबतीत काय वाटतंय?
खर्च तुमचा खर्च आहे जरा थोडा फार सगळ्यापेक्षा, पण उत्पन्न टाईट आहे, एवढं मात्र आहे.
हम्म. बर, खर्च थोडा किंचित होतोय जास्त, पण उत्पन्न जास्त आहे.
खर्च होतोय जास्त जास्त आहे.
मला एक सांगायचंय, खर्च
एका शेतकऱ्याचे का होतं की तुमच्या ह्याच्यामध्ये अर्धा लिटरचा पॅक काढावा अशी त्यांची इच्छा आहे.
बर ठीक आहे, ठीक आहे, नक्कीच नक्कीच नियोजन लावू.
हा, त्यांना परवडण्यासाठी
तर सरांना सांगायचं आहे खर्च थोडा किंचित जास्त होतोय कारण आपल्याकडे क्वालिटी आहे चांगली, क्वालिटीला पैसा द्यावा लागतो.
क्वालिटी आहे. हो हो हो,
आणि विशेष म्हणजे तर क्वालिटी चांगली वापरली औषधाची तर नक्कीच प्रोडक्ट नक्कीच आपलं जे ॲव्हरेज आहे, आपल्याला जी अपेक्षा आहे शेताकडून ती व्यवस्थितरित्या कंप्लीट होणार आहे, बरोबर?
आवरेज निघणार शंभर टक्के.
तर सर
ऊसाला पण वापरलं यांनी ऊसाला.
ऊसाला पण वापरले आपण, ऊसाला पण ऊस बी टाईट आहे, छान छान आहे.
बर, आपण ऊसाला पण वापरलंय, ऊस पण छान आहे.
तो आपल्याला जायला येत नाही तिथं आता <laughs> चिखल असल्यामुळं, <laughs> तर आपण गेला असता.
हां बर बर ठीक आहे, म्हणजे आपण तर समाधानी आहे, काय अडचण नाही.
समाधान आहे, काय काय नाही
तर शेतकरी बांधवांनो, विदाऊट खताचा हा प्लॉट आहे, फक्त तीन फवारण्या केलेला प्लॉट आहे आणि पूर्ण झाकाळून गेलेला प्लॉट आहे. असं नाही की हाईटने जास्त झाला आहे म्हणजे पूर्ण माजली सोयाबीन आहे असं पण नाही.
नाही नाही तसं पण नाही.
आपण माल सुद्धा नंबर एक आहे ह्याला लागन.
हो हो
त्यामुळं अवश्य आपण इथून पुढं तरी आपल्या ग्रीन प्लॅनेटच्या प्रोडक्टचा अवश्य वापर कराल ही अपेक्षा आहे. आपण या मिशनमध्ये सहभागी झाला सर, धन्यवाद.
आहे. धन्यवाद.